नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे हे तर सर्वांना माहीतच आहे, पण 7 सप्टेंबरला श्रीपाद श्रीवल्लभ जयंती पण आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना हे माहिती असेलच की 7 तारखेला श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती आहे. तर त्यानिमित्त आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत तेच या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचाच अवतार आहे. श्री श्रीपाद श्रीवल्लभ हे कलियुगातील श्री दत्तात्रयांचे पहिले पूर्ण अवतार आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म 1320मध्ये भाद्रपद सुधा चतुर्थीच्या दिवशी आंध्र प्रदेशातील pithapuram येथे श्री अप्पलराज आणि सुमती शर्मा यांच्या घरी झाला. अप्पलराज आणि सुमती शर्मा हे श्री दत्तात्रयांचे भक्त होते. त्यांना 2 मुले आणि 3 मुली होत्या. त्यांचा पहिला मुलगा लंगडा आणि दुसरा आंधळा होता. त्यावेळी अप्पलराज शर्मा हे श्राद्धाची तयारी करत होते आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांनी अनेक ब्राह्मणांना पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. तर त्यावेळी दत्त महाराज भिक्षेसाठी भ्रमण करत असताना सुमती शर्मांच्या घरासमोर भिक्षेसाठी गेले. तेव्हा ब्राह्मणांना पहिले जेवण देण्या अगोदर त्यांनी त्या भिक्षा मागणाऱ्या साधूला त्यांनी भिक्षा दिली. सुमती शर्माने हा विचार केला की जेवताना जो कोणी जेवायला येतो तो दुसरा कोणी नसून स्वतः विष्णू असतो. त्यामुळे निमंत्रित ब्राह्मणांना भोजन देण्यापूर्वी सुमतीने त्या साधूंना, त्या साधुवेशधारी दत्त महाराजांना जेवू घातले. तर त्यांच्या या श्रद्धेने भगवंतांच्या हृदयाला स्पर्श केला आणि त्यांनी त्यांना एकदा श्री श्रीपाद श्रीवल्लभ या सत्य स्वरूपाने दर्शन दिले. त्यावेळी त्यांनी 3 मस्तकी भव्य स्वरूपात ती दिव्य मूर्ती होती. एका वाघाच्या कातडीत गुंडाळलेली होती आणि शरीर विभूतीने. भगवंत म्हणाले, माते, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो आहे. ब्राह्मण पाहुण्यांना जेवू घालण्याआधी तू मला पूर्ण विश्वासाने भोजन दिले आहेस. आता तुला जे पाहिजे ते माग, ते सदैव पूर्ण होईल. तेव्हा माता सुमतीने सांगितले की तुमच्यासारखा दिव्य तेज पुत्र माझ्या पोटी जन्म घ्यावा, हा वर त्यांनी दत्त महाराजांकडे मागितला. सुमतीने तिच्या पतीला घडलेली गोष्ट सांगितली. हे जोडपे आनंदी झाले आणि एका वर्षातच त्यांना मुलगा झाला. त्यांनी मुलाचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपादामध्ये सर्व दैवी वैशिष्ट्ये आणि आकाशीय तेज होते. तर ही झाली श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जन्मकथा. श्रीपाद श्रीवल्लभ जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांच्या मूर्तीवर श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून अभिषेक घालायचा आहे. जर दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही हे दोन्ही श्रीसूक्तम आणि पुरुषसूक्तम म्हणून अभिषेक घालायचा आहे. आणि त्यांची श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची जी आरती आहे ती आरती आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. त्यानंतर आपल्याला siddh mangal stotra, श्रीपाद श्रीवल्लभांचे जे आजोबा होते त्यांनी siddh mangal stotra लिहिलेले आहे. ते siddh mangal stotra आपल्याला ह्या दिवशी वाचायचे आहे, त्याचे पठण करायचे आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही याचे पठण करू शकता. कमीत कमी 11 वेळा तरी याचे पठण तुम्ही नक्की या दिवशी करा. तसेच या दिवशी तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा या दिवशी आपल्याला वाचायची आहे. तसेच एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही 11 माळी जप करा किंवा 21 माळी जप करा किंवा दिवसभर तुम्ही तो जप मनातल्या मनात त्याचं नामस्मरण करत राहा. तर तो मंत्र असा आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करा. कमीत कमी 11 माळी तर करा. siddh mangal stotra ही तुम्ही कमीत कमी 11 वेळा वाचा, 11 वेळा त्याचे पठण करा. तर ही छोटीशी सेवा आपल्याला ह्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. या दिवशी काहीतरी गोड नैवेद्य बनवून तुम्ही महाराजांच्या चरणी ठेवा. तर अशा प्रकारे थोडीशी सेवा आपल्याला ह्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांची करायची आहे, त्यांच्या चरणी ही सेवा अर्पण करायची आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. मनात जी काही डिप्रेशन आहे, जे काही टेन्शन आहे ते तुमचे निघून जाईल आणि तुम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटेल, मन शांत होईल. तसेच तुम्हाला या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांची ही छोटीशी सेवा करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपादृष्टीने तुमच्या आयुष्याचे सोने होऊन जाईल. तर ही छोटीशी सेवा आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या चरणी जयंतीच्या दिवशी अर्पण करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.